Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. गेले काही दिवस आपण मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात वेगवेगळ्या तरुणांशी मराठा समाजातील चर्चा करत आहोत. गरजवंत मराठ्यांचा हा जो लढा आहे, या लढ्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातून बऱ्याच तरुणांनी आपले योगदान दिलेलं आहे. तसा हा लढा अजूनही सुरूच आहे. अशामधीलच एक तरुण म्हणजे कौडगाव गावचे अक्षय नाईकवाडी. यांनी या आंदोलनामध्ये कायम पुढाकार घेऊन तरुणांचं संघटन केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना वेळोवेळी समर्थन देण्यासाठी आंतरवाली सराटी इथं जाणं असो किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करणं असो, काय आंदोलनाची आता काय नेमकी दिशा कशी आहे? या.
सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो, जे सप्टेंबरमध्ये मनोजदादाच्या आंतरवली सराटी इथं जे लाठीचार्ज झाला त्यावेळेस पासनं आतापर्यंत आणि इथून पुढे राजकारण सोडून सर्व समाज बांधवांनी मनोजदादाच्या पाठीशी राहायचा निर्णय घेतला. का तर परिस्थिती सरकारनं तशी आणली. ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये आंतरवलीत लाठीचार्ज झाला, दुसऱ्या दिवशी मी तिथं गेलतो. तिथल्या माता माऊलीच्या अंगावर अक्षरशः पाठीवर वन होते. मग कुठं काय दरोडेखोर आतंकवादी होते का तिथं? एक न्यायिक मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. त्या मागणीसाठी शांततेत आमरण उपोषण चालू असताना सरकारवर अशी काय वेळ आली की किंवा आंदोलकावर लाठीचार्ज करावा, मनुष्य गोळीबार करावा, माता माऊलीवर हल्ला करावा. त्यामुळं त्या दिवशी मी ज्या दिवशी आंतरवलीत गेलो तिथली परिस्थिती बघून एक निर्णय घेतला की राजकारण नकोच, आता समाजासाठी आपल्याला झटायचं आहे. आणि अंगाला मांस नसलेला सच्च्या हाडाचा प्रामाणिक योद्धा नेतृत्व म्हणून मनोजदादा मान्य करून त्यांच्या नेतृत्वाखाली लढाई चालू केली. मग आपल्या धाराशिव इथं आमरण उपोषण असेल, विविध आंदोलन असेल, जलसमाधी आंदोलन असेल, रास्ता रोको असेल, प्रत्येक आंदोलन केलं. पण कुठं तर सरकारची इच्छाशक्ती कमी आहे का की असं मला जाणवतं आहे. कारण आता बघा, सुरुवातीच्या काळात 40 दिवसाचा वेळ घेतला, नंतर 2 महिन्याचा घेतला, आता अधिसूचना काढून 5 महिने झालं. वाशीत सरकारनं अधिसूचना काढली, 5 महिने झालं, ती कायमस्वरूपी करावी. मराठा आणि कुणबी एक आहे याचे पुरावे, सबळ पुरावे मिळालेत. त्यामुळं मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा करावा आणि विनाकारण आंदोलकावर जे तरुणावर गुन्हे नोंद केलेत ते मागे घ्यावे. म्हणजे मागण्याही आमच्या काय न्यायिक आहेत सगळ्या, किंवा अशा काय मागण्या नाहीत की आम्ही काय तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी मागितलेली नाही कोणाची. त्यामुळं कुठं तर सरकार आणि मला तर वाटतं शिंदे साहेबाचं खरंच मानस होतं, त्यांच्या मागं कोणतरी आहे किंवा अदृश्य हात आहे की त्यांना आरक्षण देऊ द्यायचं नाही किंवा श्रेयवादात हे आरक्षणाचा लटकलेला आहे. त्यामुळं आता अंत पाहू नये, कारण सन्माननीय मनोज जरांगे पाटलाचं चौथं उपोषण आहे, त्यांच्या शरीरावर इफेक्ट झालेला आहे पहिल्याच उपोषणाचा. आज तिसरा दिवस आहे. शरीराला पीळ पडला तर डॉक्टरांनी सांगितलं आहे की लिव्हरवर सूज येऊ किंवा याचा विपरीत परिणाम होते. त्यामुळे आम्हाला योद्धाही गमवायचा नाही आणि आरक्षण मिळवायचं आहे. त्यामुळे सरकारनं वेळ काढूपणा करू नये. जी आमची न्यायिक मागणी आहे ती लवकरात लवकर द्यावी आणि नाहीतर अन्यथा याचा परिणाम त्यांना लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दिसलेलाच आहे. संपूर्ण मराठा समाज हा मनोजदादाच्या पाठीमागं उभारलेला आहे आणि हा लढा हा सरकारच्या विरोधात आहे.
बरं, सरकारच्या मनावर तर ते आम्हाला काय त्यांना म्हणजे ते टार्गेट नाहीत, आमचं न्यायिक मागणी ही आमचं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सरकारनं जर आम्हाला आरक्षण दिलं तर समाज त्यांच्या बाजूने उभा राहील आणि नाही दिलं तर ज्याप्रमाणे लोकसभेत परिणाम दिसलेत त्याप्रमाणे विधानसभेत तर आता मनोजदादा निर्णय घेतला की 288 जागा लढवायच्यात. आणि या मागणीला मुळात कुठल्याही ग्रामीण भागातल्या कुठल्याही जातीय समूहाचा विरोध नाही. कुठंतरी दोन चार राजकीय नेते असतील, विरोध करायचा म्हणून काहीतरी स्टंटबाजी करायची म्हणून विरोध करतात. त्यामुळं असं समजू नये की जाती जातीत विभागला जाईल. सगळे पर्याय आजमावून झाले आहेत. आंदोलकामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, काही जणांना पैसे देऊन. अहो, जो माणूस आता तो एक आंतरवलीचा फुटलेला माणूस जरांगे पाटलाच्या मागं गाडीला लटकू लटकू फिरत होता आणि आज तो माणूस आंदोलकाला विरोध करतोय. म्हणजे काय आहे, कशामुळं? किंवा एका माणसाच्या न्यायिक मागण्याच्या आंदोलनाला तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न करणार का? त्या माणसाच्या मागं कोण आहे बघायला? तुम्ही आंदोलनाच्या मागं कोण आहे हे बघण्यापेक्षा आंदोलनाची मागणी काय आहे आणि त्याच्यावर कसा पर्याय काढायचा हे बघा ना. त्यामुळं तुम्ही असं समजू ना की याच्या मागं हे आहे. ह्यांना बी आम्ही जागा दाखवू. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलकाला म्हणजे त्यांच्या उमेदवाराला म्हणजे महाविकास आघाडीचा फायदा झाला असेल, पण त्यांनी जरी भूमिका घेतली नाही त्यांना सुद्धा आम्ही जागा दाखवू, आम्ही कमी करणार नाही. त्यांनी ते
आता याच्यामध्ये असं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी 3-4 उपोषण आंदोलन केले, परंतु सकल मराठा समाजाचीच अशी काही लोकांची अशी मागणी आहे की ह्या वारंवारच्या उपोषणामुळे त्यांच्या तब्येतीवर वाईट परिणाम होत आहे, त्यांनी उपोषण करू नये.
नाही, सगळ्याची म्हणजे सर्व समाज बांधवाची, मराठा बांधवाची भावना तीच आहे की दादांनी उपोषण करू नये. कारण बऱ्याच वर्षानंतर आम्ही तर म्हणतो 350 वर्षानंतर हा एक नेतृत्व आम्हाला मिळालं की जो की सर्व सगळ्यात महत्त्वाची ही लढाई जी आहे का आम्ही नेहमी केव्हा जिंकली, ज्यावेळेस मनोजदादा सर्व मराठा समाजाला एकत्र करू शकले आणि तो योद्धा जर गमावला तर आम्ही या आंदोलनातून काय मिळवलं मग? त्यामुळे उपोषण करू नये आमचा आटास होता, पण दादांनी निर्णयावर ठाम आहे. ते म्हणले की माझ्याकडे शस्त्रच एवढं आहे, उपोषण हा माझा उपोषणाशिवाय म्हणजे सरकार जागेवर येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी ते उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे.
आता तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये जाऊन आलेले आहेत, तर मनोज जरांगे पाटील यांनी काय आदेश दिला तुम्हाला?
दादांनी सध्या तर आदेश दिला आहे की जी तुमची शेतातली काम आहे ती ती उरकून घ्या, सरकारला तोंड द्यायला आणि सरकारला वटणीवर आणाय मी खंबीर आहे. त्यामुळं दादांनी सुरुवातीला आपली कामं बघा, नंतर अंतरवलेले आहे असं सर्वांना सांगितलेलं आहे. आणि पण समाज आता सगळं बाजूला ठेवून दादाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार आहे आणि जर निर्णय झाला नाही तर अत्यंत गंभीर परिस्थिती होईल आणि ह्याला सर्वस्व जबाबदार सरकार राहील.
धाराशिवच्या प्रशासनालाही सकल मराठा बांधवांतर्फे एक निवेदन देण्यात आलेलं आहे, तर काय निवेदन काय आहे ते?
धाराशिव प्रशासनाला निवेदन दिलं आज आम्ही की मनोजदादाची प्रकृती उपोषण करण्याची नाही, त्यामुळे सरकारनं त्या जे मनोजदादाच्या मागण्या आहेत त्या आणि न्यायिक मागण्या आहेत त्या ते तात्काळ मागण्या कराव्या, नाहीतर धाराशिव हा आंदोलनाचा जिल्हा ओळखला जातो आणि ही जी आंदोलन होणार ती सरकारला आणि प्रशासनाला परवडणारी नसणार. आम्ही आमच्या जीवावरही उदार व्हायला आता तयार आहोत.
येणाऱ्या काळात प्रशासन त्याला कसा प्रतिसाद देतं हे पाहावं लागेल. Arambh Marathiशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.